बंगळुरूमध्ये सक्सेस रॅली दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी आता मोठी अटकेची कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय चित्रकार एम एफ हुसेन यांच्या लीला लिलावावर यांच्या चित्रांचा लिलाव करण्यात येत होता, मात्र या लिलावावर बंदी घालण्याची मागणी आता हिंदू जनजागृती समितीनं केलेली आहे आणि याचसाठी हिंदू जनजागृती समितीनं निदर्शनं केलेली आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात गर्दी इथे दिसते. तर आपण पाहतोय बंगळुरूमध्ये चेंगराचेंगरी झाली होती आरसीबीच्या सक्सेस रॅली दरम्यान आणि या प्रकरणी आता इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. चार जणांना या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आरसीबी तसंच इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांसह चार जणांना अटक करण्यात आलेली आहे. निखिल सासळे तसंच सुनील मॅथ्यू यांना अटक करण्यात आलेली आहे. तसंच चेंगराचेंगरीमध्ये या अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. बंगळुरूच्या एन चिन्नास्वामी स्टेडियमवर चेंगराचेंगरी झाली होती आणि या स्टेडियमजवळ झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेमध्ये कार्यक्रमाला गालबोट लागलेला आहे. आपण पाहतोय निखिल सोसाळे कोण आहेत, आरसीबीच्या वरिष्ठ व्यवस्थापनाचे सदस्य आहेत निखिल सोसाळे. तसंच आरसीबीच्या महसूल मार्केटिंग व्यावसायिक भागीदारी विभागांचे निखिल हे प्रमुख आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आरसीबीचा व्यवसाय जागतिक स्तरावर वाढवण्याची जबाबदारी निखिल सोसाळे यांच्यावर आहे. तर याआधी आरसीबीची मालक कंपनी डियाजिओमध्ये ते कार्यरत होते. तर फोर्स इंडिया एफ वन भारतीय फुटबॉल क्षेत्रामध्येही निखिल यांनी काम केलेलं आहे. तर पत्नी मालवीय नायक अनुष्का शर्माची जवळची मैत्रीण आहे.